की जय, साई बाबा की जय.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
नाही नाही.
जवळजवळ 22 वर्ष आम्ही हा दही काल्याचा उत्सव साजरा करत असतो. म्हणजे गौरी विनायक बिल्डर आणि शिवसेना प्रणित एकत्र सामूहिक आम्ही हा उत्सव साजरा करत असतो. ह्याच्यामध्ये आम्ही महिलांना पहिलं प्राधान्य दिलं जातं, जेणेकरून कसं आहे, काही गोष्टी बघा, काही गोष्टी होतात, मुलंच करतात, पण मुलांना खांद्याला खांदा देऊन ह्या पण आज उभ्या आहेत. आणि ह्यांनीसुद्धा आज हा आपल्या कल्याण पूर्वेचा का असेना एवढी मोठी ट्रॉफी आणि प्रथम क्रमांक हा मिळवला गेला. तर ह्याच्या मागे ध्येय सेटचं जे संजय गायकवाड ह्या गौरी विनायक बिल्डरचे जे डायरेक्टर आहेत, यांचं ध्येय तेच आहे की कुठेतरी महिलासुद्धा पुढे आल्या पाहिजेत. त्यांचं हे आम्ही औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम घडवत असतो आणि असाच हा कार्यक्रम काय असेना नावलौकिक होतो. आज आम्ही त्या कार्यक्रमात भारावून जातो की एवढे लोक येतात, एवढी मुलंसुद्धा येतात, तर त्यांनासुद्धा आम्ही त्यांचं मानधन दिलं जातं, त्यांनासुद्धा नाराज केलं जात नाही. आणि अशा प्रकारे हा आम्ही कार्यक्रम इथे साजरा करत असतो.
ठीक आहे, दोन शब्द मला. परिस्थिती पाहता मुली वाचवा आणि मुलींना घडवा आणि मुलांना जो मुलींवरती अत्याचार वगैरे होतो तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि मुलींना प्रोत्साहन द्या आणि यदा कदाचित काय मदत लागली तर मी नक्की पुरवेन. मला या खूप अति आनंद वाटतो दहीहंडी उत्सव असताना आज मी महिला मंडळाला म्हणजे काहीतरी त्यांना मान देतो. मला तर वाटतं कल्याण पूर्वेमध्ये असं कोणी करत नसेल. आम्ही पहिला म्हणजे 5 थर लावो किंवा 6 थर लावो, पण माझा एक ध्येय आहे का कारण मला पण 2 मुली आहेत, एक मुलगा आहे. मला समजतं मुलगी कशी असते, प्रत्येक मुलगी आपल्या मुलीसारखी असते, पण कुठल्या तरी मुलीवर ते अन्याय होता कामा नये आणि व्यवस्थित म्हणजे कोणी क्रूर दृष्टीने पाहता कामा नये आणि चांगल्या भावनेने तिला बघावं, हीच प्रेरणा आहे माझी.
मी श्रावणी लाड. आमच्या महिला मंडळाचं नाव साईलीला. संजय गायकवाड सरांकडनं म्हणजे खूप हे प्रेरणा भेटत आहेत. ते आता बोललेत का म्हणजे जर शिक्षणाची वगैरे काय हे लागली तर मी आहेच तुम्हाला, आणि खूप सपोर्ट करतायत. गेले आम्ही 3 वर्ष झाले आमचे हंडीचं मंडळ आहे. दरवर्षी आम्हाला ते इकडे मान देतात हंडीचा वगैरे. आणि काल आम्हाला ट्रॉफी भेटली नाही तर ते आज त्यांच्या ऑफिसमध्ये बोलून आम्हाला ही मोठी ट्रॉफी देत आहेत.
कल्याण डोंबिवली अशी
कल्याण डोंबिवलीमध्ये अशी कुठेच मोठी ट्रॉफी भेटलेली नाही आहे, हे आम्हाला हे सर देत आहेत.
ते साहेबांनी काय.